नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. बहीण भावाच्या नात्याचा हा उत्सव आहे. त्या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधत असते. राखी बांधून ती भावाला दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला संरक्षणाचे वचन घेतो. तर मित्रांनो, आजच्या या खास प्रसंगी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी कोणत्या भावाला राखी बांधली, काय आहे सविस्तर माहिती ती पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मात्र या सणाला यावर्षी सुळे यांनी त्यांचे बंधू तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राखी न बांधता दिंडोरी खासदार भास्कर भगरे यांना राखी बांधली आहे. कारण अजित पवार हे भाजपासोबत सध्या सत्तेत आहेत. त्यांनी शरद पवार यांची साथ सोडत राष्ट्रवादीशी बंड केले आहे. राष्ट्रवादी हा पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार यांच्याकडे आहे. सध्या अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष सत्तेत आहे, तर खासदार शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष विरोधी बाकावर बसलेला आहे. त्यामुळे अजित पवार यांनी सुप्रिया सुळे हे एकमेकांचे राजकीय विरोधक बनले असल्यामुळे आणि अजितदादा मुंबई दौऱ्यावर होते आणि सुप्रियाताई नाशिक दौऱ्यावर असल्यामुळे ताईंनी राखी बांधली नाही. त्या म्हणाल्या होत्या की मी नाशिकमध्ये आहे, कुणीही राखी बांधून घ्यायला आलं तर स्वागत करेन, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले होते. या कारणामुळे दोघे भाऊ आणि बहीण परस्पर झालेले पाहायला मिळतात.